मित्रांनो, उद्या आहे महाअष्टमी. देवी आईसाठी करा हा नैवेद्य, देवीला प्रसन्न करेल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मित्रांनो, नवरात्री सुरू आहे आणि नवरात्रीचा सगळ्यात मोठा दिवस उद्या आहे, तो म्हणजे महाअष्टमीचा दिवस. हा दिवस असतो महागौरी मातेचा. या दिवशी कन्या पूजन असेल किंवा मातेला विविध प्रकारचा नैवेद्य, छप्पन भोग किंवा मातेचा आवडीचा नैवेद्य आईला दाखवला जातो. तर तो कोणता नैवेद्य आहे, तो कसा दाखवायचा याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुमचा जर नवरात्रीचा उपवास असेल तर तुम्ही हा नैवेद्य संध्याकाळी करायचा आहे आणि हा नैवेद्य केल्यानंतर याचं एक पुण्यफळ आणि पुण्यक्रम म्हणजे पुण्यकार्य काय असतं की हा नैवेद्य आपण बनवला, देवीला दाखवला, देवीसमोर ठेवला की त्यानंतर थोडा तरी हा नैवेद्य आपण दान करायचा. दान म्हणजे कसं, आपल्या आजूबाजूच्या लोकांना द्यायचं किंवा गरिबांना आपण तो नैवेद्य देऊ शकतो, दान करू शकतो आणि आपण सुद्धा खायचा. आता हा नैवेद्य कोणता, तर हा नैवेद्य आहे मसाली चणे जे की ड्राय असतात, सुके असतात, आणि पुरी आणि शिरा. शिरा हा रव्याचा केला तरी चालतो किंवा कणकेचा केला तरी चालतो. शुद्ध तुपात तो मातेला मातेसाठी हा नैवेद्य तुम्हाला करायचा आहे. बघा, शिरा, चण्यांची भाजी आणि पुरी असा नैवेद्य मातेला दाखवायचा आहे. पहिले आधी सगळ्यात आधी नैवेद्य झाला की सात वाजता संध्याकाळी तुम्ही नैवेद्य मातेला दाखवा. नंतर तुम्ही आजूबाजूच्या लोकांना देऊ शकता, द्यायचं असेल तर तुमच्या इच्छेवर आहे. आणि जर गरीब मुलांना किंवा लोकांना तुम्ही तो दान केला तरी चालेल, किंवा कन्यापूजन करणार असाल तर मग दुसरं नाही, फक्त हेच द्यायचं. त्या दिवशी दुसरा स्वयंपाक घरात करायचा नाही, तुम्ही सुद्धा हेच जेवण करायचं. आणि कन्यापूजन करणार असेल तर त्यांना सुद्धा हेच जेवायला द्यायचं. पण दान अवश्य करा. एक माणसाला, कमीत कमी एक माणसाला किंवा एका मुलीला किंवा एका महिलेला तरी तुम्ही हा नैवेद्य नक्की अन्नदान स्वरूपात द्या. नक्की पुण्यफळ मिळते आणि माता नक्की प्रसन्न होते. धन्यवाद.